दोडामार्ग बाजारपेठेत दुचाकीला ओव्हरटेक करून पुढे जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या दुचाकीची धडक समोरून येणाऱ्या मारुती मोटारीला बसल्याने दुचाकीस्वार रस्त्यात कोसळला. सुदैवाने त्या अपघातात त्याला किरकोळ मार लागला. अपघात आज सकाळी 8:08 झाला.
वेळ सकाळची. दोडामार्ग गोवा मार्ग तसा कमी वर्दळीचा. काही शाळकरी मुलं शाळेसाठी निघालेली. बाजारपेठेतल्या CCTVमध्ये रस्त्यात फारशी वर्दळ नसल्याचं स्पष्ट दिसत होतं. तेवढ्यात दोन दुचाकी गोव्याच्या दिशेनं पास झाल्या. त्यामागून एक दुचाकीस्वार सुसाट वेगानं समोरच्या दुचाकीला ओव्हरटेक करताना खूपच उजव्या दिशेला गेला आणि समोरून येणाऱ्या मारुती ओमनी मोटारीला समोरून उजव्या बाजूने धडकला. मोटरचालकानं त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला तरीसुद्धा तो धडकून मागच्या बाजूला जाऊन कोसळला. अपघात नियोजित पंचायत समितीच्या जागेजवळ घडला. अपघातानंतर मोठी गर्दी झाली. दोन्ही वाहनचालकांनी प्रकरण आपापसात मिटवलं. इथल्या ग्रामीण रुग्णालयात चौकशी केली असता दळवी आडनावाची एक व्यक्ती जखमी अवस्थेत उपचारासाठी आली होती, पण त्यांना आपण घराकडे पडल्याचं सांगितल्याचं रुग्णालयातून सांगण्यात आलं. घटनास्थळावर चौकशी करता संबंधित जखमीला किरकोळ मार लागल्याचं तर मोटारीचं मोठं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं. अतिवेगानं वाहनं हाकणाऱ्या चालकांमुळे अपघात होऊ नयेत म्हणून बाजारपेठेत गतिरोधक घालण्यात आलेत. पूर्वी खासगी CCTV होते, आता चौकात आणि बसस्थानकाबाहेर पोलिसांनी CCTV बसवलेत. त्यामुळे अपघात कसा झाला, चूक कोणाची होती हे स्पष्ट व्हायला मदत मिळणार आहे. तथापि युवा वर्ग वेगाच्या वेडापायी आणि ओव्हरटेकच्या नादात स्वतःबरोबरच रस्त्यावरच्या इतरांचा जीवसुद्धा धोक्यात घालतोय. त्यांना आवरण्यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. तसंच पोलिसांनी कारवाई केल्यावर पोलिसांनाच पदाचा धाक दाखवून त्यांना कर्तव्यापासून परावृत्त करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांना रोखण्याची सुद्धा तेवढीच गरज आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.